या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
संपूर्ण देशभर गायन कोकिळा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गायन सम्राट लता मंगेशकर यांचे आजोळ धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील थाळनेर या गावी असून त्या गावी नुकतेच बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी भेट देत तेथील ग्रामस्थांकडून त्यांच्या घराबाबत व कुटुंबाबाबत माहिती जाणून घेतली.
हां, लता मंगेशकरचं आजोळ आहे हे. त्यांचं नाव हरदास रामदास सेठ असं होतं. ते दसालाड समाजाचे गुजराती होते आमचे. बरं, या तालुक्यात सर्वात मनी लँडर्स म्हणजे सर्वात जास्त पैसेवाले ते होते. आणि त्यावेळेला ब्रिटिश राजवटीत असं होतं की जो जास्त पैसावाला असेल त्याला मतदानाचा अधिकार होता. तर या सर्व परगण्या, थाळनेर परगण्यामध्ये फक्त त्यांना एकट्याला मतदानाचा अधिकार होता. ते ज्या वेळेला कधी बॉम्बेला जायचं असलं त्यांना, तर त्यावेळेला जे गव्हर्नर असत राहत होते तिथं, आता आपण राज्यपाल म्हणतो त्यांना, त्यावेळेला गव्हर्नर राहत होते. त्या गव्हर्नरची बग्गी त्यांना घ्यायला यायची, एवढा त्यांचं पॉवर होता. आणि ते पाहायलाही तसेच होते. 7.5 फूट उंच माणूस होता, गोरा पान, घारे डोळे वगैरे, युरोपियनसुद्धा ते शरमायचा त्यांना पाहून, एवढे स्वरूपवान होते ते.
लता मंगेशकर काही शिक्षण बिक्षण नाही इथं झालं? इथं होत्या का ते काही दिवस?
हा, सांगतो ना मी, सांगतो तुम्हाला. मग त्यांच्या समाजाची बाईपासून त्यांना एक मुलगा झाला, त्याचं नाव शंकर हरिदास होतं. त्या शंकर हरिदासचंही लग्न झालं. त्यांना एक मुलगी होती फक्त. ती मुलगी आता आहे हयात, बडोद्याला डिस्ट्रिक्ट जज म्हणून जे आहेत कैलास बुरेलाल गुजराती, त्यांना दिलेली आहे. त्याच्यानंतर या गावात त्यावेळेला सिनेमाचे थिएटर वगैरे काही नव्हते त्यावेळेला, तर नाटक कंपन्या यायच्या. लता मंगेशकरचे वडील दीनानाथ मंगेशकर यांची नाटक कंपनी होती गोव्याला. तर ते सर्व महाराष्ट्रात फिरत होते कंपनी घेऊन. तर इथं थाळनेरला आले, त्यांनी त्यांची परवानगी घेतली, कारण या गावात ग्रामपंचायत स्थापन त्यांनी केली. गावात कुठलाही परका माणूस आला तर त्यांना विचारल्याशिवाय त्याला प्रवेश होत नव्हता गावात. तर मग ते नाटक कंपनी इथे आली दीनानाथ मास्टरची, 2-3 महिने इथे राहिले ते. मग त्यांचं लता मंगेशकरची जी आजी होती ताईबाई लाड म्हणून, ती शिंपीन होती जातीने. त्यांच्या म्हणजे लग्नाची बायको तर होतीच त्यांना, पण या ताईबाई लाडशी त्यांचं प्रेम जमलं. मग त्यांनी कागदोपत्री तिच्याशी लग्न करून ताईबाई लाड म्हणून तिचं नाव लावलं. त्या ताईबाई लाडपासून त्यांना 4 मुली झाल्या.
चार मुली झाल्या त्यांना, कारण हरदास शेठला त्या चार मुली झालेल्या होत्या. त्या मुलींचं लग्न करायचे, मग कसं करायचं? मग आता इथे दिनानाथ मास्टरची कंपनी आली. मग त्यावेळेला त्या दीनानाथ मास्तराशी त्यांनी संबंध जुळवून लता मंगेशकरची जी मावशी होती एक मोठी, तिच्याशी ते दीनानाथ मास्टरशी लग्न लावून दिलं. काहीतरी कर्मधर्म संघाने ती बाई एक वर्ष लग्न राहिली आणि मरून गेली. ती मेल्यानंतर मग त्यांनी लता मंगेशकरची जी आई होती, दुसरी मुलगी त्यांची, तिलाही त्याच्याशी दीनानाथ मास्टरशी त्यांचं लग्न लावून दिलं. ते लग्न लावल्यानंतर त्यांना त्या बाईपासून चार मुली झाल्या, लता, आशा, उषा आणि मीना. लता मंगेशकर 16 वर्षाची झाली तोपर्यंत या गावात राहिली, 16 वर्षाच्यापर्यंत.
थारनेरमध्ये.
हां हां.
थारनेर.
तर ती मग ते आता कंपनीचं दिवाळं निघून गेलं त्यांचं, दीनानाथ मास्टरचं दिवाळं निघालं, पैसे नाही काही नाही, सर्व कंपनी विकली गेली. मग ती 16 वर्षापर्यंत त्या इथेच राहिल्या. इथे गावात थोडं थोडं त्यांच्या पार्ट्या होत होत्या, त्याच्यावर उदरनिर्वाह करत होते ते. मग 16 वर्षाची झाल्यानंतर लता मंगेशकर बॉम्बेला गेली, ती पुन्हा काही या ठाण्याला आली नाही.
आणि घर त्यांचं आहे ना ते.
हे घर त्यांच्या आजोबांचं आहे आणि याच्या मागे एक घर आहे, तिथं ते राहत होते मागच्या बाजूला.
हां, मागच्या बाजूला.
ते घर आता एका मास्तरांनी विकत घेतलेलं आहे आणि बांधून टाकलंय त्याने, पाडून नवीन बांधून टाकलंय ते. आता हे आजोबांचं घर आहे त्यांचं.
हं.
हे आजोळ होतं हे.
काय काय? हे
हृदयनाथ मंगेशकरनी सासरवाडी अमळनेर.
हां, बरोबर.